महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परची मोटरसायकलला जोरदार धडक, एक जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी. दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी सुमारे 1 वाजेच्या सुमारास महागाव तालुक्यातील हिवरा संगम परिसरात भरधाव वेगात येणाऱ्या रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात मोटरसायकलवरील एक इसम जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला. गंभीर जखमीला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे दिनांक 29 जानेवारी रोजी याच रस्त्यावर भीषण अपघाताची घटना घडली होती. अवघ्या 2 दिवसात पुन्हा अपघात झाल्याने हा रस्ता अपघातांचा ब्लॅक स्पॉट ठरत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. रेती वाहतुकीमुळे होणाऱ्या अपघातांवर तात्काळ आळा घाला अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी संजय वडसकर, माहूरगड, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.